हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर चला भाऊ बहिणींचं चाललंय आपलं पोळ्याचा स्वयंपाक. पूनमताई पूनमताईने केली आमटी आणि आता इथं चाललंय पियाचं माझं पुरा पुरणाचं काम चालू आहे पुरणाचं. तर पुरणात आता गूळ टाकायचं.
ही करू बारीक करू बारीक.
हा ते बारीक कर. गुळ चाकू कुठे? तर भाऊ बहिणींना आज आपल्या घरी कोण आलेलं आहे पूनमताईच्या घरी? तिथे दाखवा चाललंय. शिवना चाकू कुठे का बाय? गुळच लागायला लागतो गुळ.
बाब्या आणलं. बाब्या बाब्या चाकू आणलं. बाब्या आणलं चाकू. बाब्या काय करायचं याचं?
ती ह्याच्यामध्ये टाकायचं आता पूर्णामध्ये.
डायरेक्ट ना
हम्म बघू. हा नाही ह्याला हे करायचं की काय करायचं?
चालेल. हा ही मम्मी म्हणली ही अं, वेगळंच टाक चाळून.
चाळायचं का? ह्या येतच मिक्स मिक्स करायचं ते.
हा त्यात त्यात नाही म्हणली वेगळं टाक.
असं कसं विचारून म्हणा, इलायची सूट आणि बडीशेप एकातच बारीक करायचं का विचार? एकातच असणार ते. गावला का चाकू बाळा? बाळ ओळखतोय चाकू. तर भाऊ बहिणीनो आज कोण नाही कोण आलेलं आहे कोण आलेलं आहे हे पण तुम्हाला दाखवणार आहे मी. तर काय चाललंय बाहेर बसल्यात दाजींती.
ती म्हणती ती म्हणती इलायची वेगळी कर.
कोण आहे ओळखता ना तुम्ही?
नमस्ते.
कोंडे तात्या आहेत आपलं, कोंडे तात्या I I I आल्या ते आपले शेतकरी पुत्रा.
होय होय होय. हा.
आता इकडे दाजी बसल्या ते आताच.
आता जातो आलेलो आहे मी. हा, मला तसं माहिती होतं तसं हा येणार आहेत म्हणून, पण काय झालं म्हणलं आता काय माहिती, आता समजा म्हणले ती येणार आहेत म्हणलं तर मग तसं फोन येईन किंवा येते.
फोन आलता ना दादा
ताईला फोन केला तुम्ही.
हा मग म्हणलं चला जाऊ द्या, आले तर म्हणलं तर म्हणलं कसं आहे. बरंच वाढू झालं आलेले, आता मला जरा उशीर झाला.
तात्यांना भेटून भारी वाटलं बरं का भेटून. मग त्यांना काय झालं एवढं काय माहित नव्हतं दादाला. तर खाकीबाकड जाऊन तिथं मंदिरापाशी उतरवलं होतं आहे ना तुम्हाला, मस्जिदपाशी तिथं उतरवलं, तिथं दादा उतरलं.
हा तिकडे होतं.
मग आता जाणार कोण पूनम ताईचा बी चालला होता स्वयंपाक आमच्या, म्हणजे चालू होतं जरा पुरणपोळीचं स्वयंपाकाचं काम चालू आहे. तर तुम्हाला सांगते मग मी <laughs> आजारी बाई तुम्हाला सांगते बोट होते ती वाकडं, पण मी काय म्हणले का आता राहू दे, गेली स्कूटी घेऊन म्हणलं येईल दादांना, म्हणलं येताना म्हणलं दादा चालव त्याला मी बसेल. <laughs> दादा तिथे गेलं की दादांना म्हणलं दादा घ्या म्हणलं गाडी. दादा म्हणलं की हा मला नाही येत. हा म्हणलं आता घ्यायचं का जड थारून म्हणलं. बरं म्हणलं असू द्या चला.
चालेल.
मग तसंच धाडस करून मग मला येते गाडी, नाही असं येत नाही मला येते, पण ते पायामुळे ह्याच्यामुळं जरा लोड कंट्रोल होत नाही ना मला. पण आणलं मग दादा आलं तिथनं चालत.
तर असं भाऊ बहिणीनं दादांना भेटून खरंच लय भारी वाटलं आणि मस्त वाटलं. दादा तुम्हाला कसं वाटलं?
नाही मला पण मस्त वाटलं आणि अचानक बघितलं आणि म्हणलं आता पाय पाय जावं लागतंय. तेवढ्यात योगी ताईची समोर स्कूटी दिसली. हा म्हणलं ओळखलं मी यांना, कारण की मी योग योगित ताई हा
दादांनी मला ओळखला पण मला त्यांनी लगेच ओळखलं, म्हणलं की होय तुम्ही योगितच आहे. म्हणलं हो पुन्हा.
मी पुन्हा माझ्या बऱ्याचशा व्हिडिओ मध्ये यांना बघितलं होतं, त्यामुळे मी लगे मला क्लिक झालं की या योगिता ताई.
हम्म आलतं दादा बी मला छान. तर हाय चाललंय दाजींचं ना दादांचं बोलणं. तर मला करायचं आता पुरण. तर पूनम ताईचा बी तिकडे चाललंय आता आमटीचं ह्याचं, कारण की आता जोरदार स्वयंपाकाची तयारी चालू आहे भाऊ बहिणीनं. दादा पण आलेला आहे इथं मस्तपैकी. आणि तुम्हाला सांगते
तर
जावा हा
हा तर कसं आहे, अं, कोरोनाच्या काळात आमची म्हणजे अं, स्वतःच आमचं काय म्हणजे अं, असं समोरासमोर गाठ नव्हती झाली,
बोल.
हा
पण आम्ही ग्रुपला जॉईन होतो.
हो
तेव्हा आम्ही सारखं म्हणजे आम्ही दिवसातून एकदा दोनदा का होईना पण आम्ही बोलायचो.
बोलायचं हो.
हा
आणि तेव्हा कसं, तेव्हा नवीन नवीन ओळख होती आणि बस म्हणलं बरेचदा येईन मी जवळपास पण इकडे येऊन गेलतो, पण काही कामानिमित्तानं आपलं येणं आणि पटकन जाणं.
हा नवीन नवीन ओळख होती. हा
पण आज टाइम होता माझ्याकडे बी आणि म्हणलं चला आता अनिशा एवढ्या जवळ आले तर दाजीची आणि ताईची भेट तरी घेतो नाही का. <laughs>
कसं लय भारी वाटलं बरं का कोंडू तात्याला भेटून, कारण काय होतं टिकटॉकचा ज्यावेळेस म्हणजे टिकटॉक चालू होतं ना त्यावेळेस वेगळंच होतं, लय भारी वाटायचे.
यार यार. हा हा
सगळेजण म्हणजे जेवढी आपले म्हणजे टिकटॉकला होते सगळ्यांकडे एकमेकाकडे सगळ्यांचे मोबाईल नंबर सगळे होते, आणि जे ते आपापले म्हणजे बोलायचं दिवसभर, म्हणजे याच्यात कसा
हो सगळे होते.
ज्या टायमाला योग आहे तेच योग्य येतो.
दिवस. हा
योग्य आज योग्य
बिलकुल.
तर म्हणजे दाजीचा मोबाईल आहे ना दिवसभर बंद नसायचा, मिनटा मिनटाला फोन यायचा.
योग होता.
दाजींची थोडीशी तब्येत खराब झाली बघा, थोडंसं ऍक्सिडेंट झाला त्याच्यामुळं.
हा हा महिना दीड महिना झाला घरीच आहे मी, मी काय कुठे जात नाही कामाला पण काय नाही काय नाही.
पण खूप सारं लागलं होतं, बरेचसे असे टाके वगैरे पण पडले होते.
हा
तरी पण तेवढ्या ह्यातून दाजींनी खचून गेलं नाही, तेवढं लागून पण त्यांनी असं हे केलं नाही की बाबा लागलं आणि असं तसं वगैरे. एक एक एकदम खंबीरपणे असे उभं राहिले.
पण चला जाऊ द्या, चेहरा जरा विचित्र झाला पण माणूस.
झालाय पण जाऊ द्या बघा ना किती डोळ्याच्या वरीच भवायला किती मोठे लागले, आणि जर त्यामध्ये जर जेणेकरून डोळ्याला काही दुखापत झाली तर मग काय केलं असतं,
तसं बी माणसाची रूप बदलतच राहते, ते थोडी एकसारखं राहतं.
हा
बदलत राहते.
एकसारखं नाही राहत, बदलत राहतं वयाच्या अनुसार.
बिलकुल यार, अगदी अगदी.
नाही तात्या खरंच म्हणजे भेटून लय भारी वाटलं. पण आता मला बी असं वाटतं की आता तुम्ही म्हणजे कसं आहे तुम्हाला आता लय लांबचा प्रवास आहे आणि लांबचा प्रवास आता पार दुपार झालेली आहे, आज आमच्याकडेच मुक्काम राहावा असं मला वाटतंय.
हा हा बिलकुल.
काय म्हणायचंय?
बघू टाइम भेटला तर काही विषय नाही.
हम्म? कारण कसं आहे आता समजा जर बुवा तुमच्याकडे गाडी फिडी असती तर मग भाग वेगळा होता. माणूस कुठे बी म्हणजे जिथं सोय लागेल त्या ठिकाणी माणूस राहतं, रूम घेऊन येते. पण आता जा कसं आहे कोण जाते आपलं गाडी नाही ना तुम्ही.
हा नाही नाही मी बसणार आलो.
हा मग आता तुम्हाला इतक्या लांबचा प्रवास जाणं हे ती करणं जरा अवघड जाणार आहे ना.
बघू बघू काय होतं काय नाही.
हा, तर जाऊन ते आज म्हणजे कसं आपण काय केलेलं आहे माहिती आहे का, गणपतीच्या अं, निमित्ताने आपलं गणपती बाप्पा बसलेले आहेत ना, त्या निमित्ताने आपण अं, म्हणजे अं, पुरणपोळीचं आज जेवण ठेवलेलं आहे.
हा. स्वयंपाक केलेला हा.
आणि त्यात आज म्हणजे आमचं भाग्य म्हणजे कोण आलेले आहेत आहे का नाही, एकदम भारी वाटलं, मस्तपैकी वाटलं.
नाही बिलकुल. आमच्या तर आमच्या पण नशिबात होता गणपतीचा प्रसाद इकडच्या, मग तर काय.
हा, एक आता आम्हाला म्हणजे वाटलं नाही की बाबा अं, खरंच कोण ते आमच्या घरी येतील म्हणून, कारण कोरोनाचा काळ किती वर्ष झाली त्याला दादा?
हम्म. हा मग तर दोन चार वर्ष झाली त्याला मग तर.
हा हा, दोन चार वर्ष उलटून गेले. आणि जी कॉन्टॅक्ट जे काय होतं, जे त्याच्या मागे त्याची जी कामं.
काम असते ती.
हा, आता दाजी होता तालुक्याला कामाला, हमलेच्या कामात कामात दिवसभर सारखं फोन चालू.
तेवढं आहे.
हा, म्हणजे आता कसं होतं की आपल्याला एवढे आपुलकीने लोक आपल्याला बघायसाठी किंवा आपले फॅन लोक इथं आणि बोलायसाठी आतुरता असते ना त्यांना.
हम्म. बरोबर. येस, अगदी यार.
हम्म.
मग तर.
आणि मग आपण फोन उचलायचा नाही म्हणला तर मग ती वेगळंच वाटतं ना जरा. हा, मी कामातून तरी बी मी दिवसभर त्यांना टाइम द्यायचो, जेवणाच्या सुट्टीत मला तासभर सुट्टी असायची, त्याच्यात मी बोलायचो त्यांच्याबरोबर.
हो हो बरोबर. सगळ्यांची मन राखायची, सगळ्यांना बोलायचं आपुलकीनं प्रेमानं.
हा, रात्री अकरा अकरा बारा बारा वाजेपर्यंत फोन चालू, आणि अजून बी काही बंद नाही, अजून बी फोन येतात.
होय होय. तेवढं आहे.
हा, म्हणजे आपलं म्हणजे जेवढं म्हणजे आपल्या लोकांची आपुलकी निर्माण झालेली आहे तेवढी आहेच अजून बी.
तेवढं आहे. बिलकुल यार.
हा
आणि कसं आहे माहिती आहे का, खेडे पातळीवरचे लोक थोडेसे युनिक म्हणजे काही ते वेगळे आहेत.
हा
त्यांना आपुलकी आहे, जिव्हाळा आहे, प्रेम आहे. शेजाऱ्याकडे जरी माणूस आला, एखादा पाहुणा आला तरी लोक माणूस किंवा मा माणसाशी आपुलकीने विचारतात, हा पाहुणा कुठला हो, नाही का. आणि कसं आहे, शहरामध्ये गेलं ना तर शेजाऱ्याचा माणूस नाही का जेवलंय का उपाशी का झोपलंय, लोकांना हे हे सुद्धा माहीत नाही, माहिती का.
हा, नाही बरोबर आहे,
ते उलट आम्हाला गर्व वाटतं की आम्ही खेडे पातळीवर आमचा जन्म झाला, आम्ही तिथे वावरतोय. अजून पण आमचं अं, काय म्हणतात ना, शेतीशी नाळ जुडलेली, आम्ही शेतकरी माणसे आहेत, कष्ट करतो खातो, त्याचा आम्हाला अभिमान वाटतोय. लोकांसारखं नाही ह्याच्या मुंडकी मोठ त्याच्या मुंडकी मोड, आजकाल तर तेच चाललेलं आहे नाही का.
ते चालू आहे.
बिलकुल यार.
मुंड्या मोडतात.
खऱ्याची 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 दुनिया नाही.
हा, खराची दुनिया नाही राहिली. हा, आणि अजून तर मी म्हणतो पाच वर्षांनी तर काय बदलल ते तर सांगता येत नाही नेमकं.
सांग सांगताच येत नाही. हा
आता आता जेवढा बदल आहे आपल्या ह्याच्यामध्ये म्हणल्यानंतर पुढं अजून काय घडल ते सांगता येत नाही नेमकं.
नाही सांगता येत, बरोबर.
जग बदलत चाललेलं आहे.
बदल पण कसं आहे माहिती आहे का, जग किती जरी ब- बदललं ना, शेवटी माणसाला जमिनीवरच राहणं आहे, जमिनीवरच येणं आहे.
हा,
आणि शेतकरी जे पिकवण माणसाला तेच खाणं आहे. तुम्ही किती मोठ्या मोठ्या बंगले बांधले, गाड्या घेतल्या, आयफोन घेतले, पण तुम्ही खाणार तेच की जे शेतकरी पिकवणार.
बरोबर आहे, बरोबर आहे,
त्याच्यामुळे शेतकऱ्यांना आणि गावाकडच्या लोकांना कधी कमी समजायचं नाही. त्यांच्या कपड्याहून, त्यांच्या ब बोलण्याहून त्यांना कधी जज करायचं नाही की बाबा ह्यो असं ह्यो तसं आहे, असं नसतंय नाही का.
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर बोलले तुम्ही.
बिलकुल ओके.
बरं कसं आहे माहिती आहे का, चला आता म्हणजे चाललाय तिकडे स्वयंपाक चाललेला आहे, स्वयंपाक चाललेला आहे मस्तपैकी. आज पुरणपोळीचा बेत तुमची पूनमताई बनवते तिकडं.
हम्म. होय होय.
हां, तर आज मस्तपैकी पूर्ण जात्याबरोबर पुरणपोळीचा जेवणाचा बेत होणारच आहे, त्यात काय वादच नाही. आणि आता आपण तर आग्रह केलेला आहे त्यांना थांबण्यासाठी, मुक्काम ठोकण्यासाठी आपल्यासाठी. कारण कसं होतं की बाबा आता त्याला चार वर्ष झाले, चार पाच वर्ष होत आलेली आहे, तर एक म्हणजे जिव्हाळा निर्माण झाला होता त्यावेळेस, त्याच्यावर आज म्हणजे योग आला.
होय होय. योगाला भेटायचा.
हां, आणि आता तात्या परत आपल्याकडे कोण तात्या कधी येतील त्याचं काय सांगतात नेमकं
आणि येऊन ना आता एकदा सगळं माहिती झालं इकडचा एरिया ते.
आहे का नाही? हां
इकडे कधी चक्कर असल्या माणूस आवर्जून येतोय टाइम असल्यावर नाही का.
हां बरोबर आहे. पण आला योग. आता दाजीला तर कसं आहे, दाजी तर काय घरदार सोडून कुठं फिरत नाही काय नाही.
बिलकुल.
किती जरी मला आता भरपूर असे मला फोन येतात, दाजी या दाजी या दाजी या दाजी या, पण दाजी काय तुमची पूनमताई काय घर सोडित नाही.
येतो ती.
तुम्ही तर बघता आपलं, आपण काय हा जाणं झालं तर सासरवाडी बास, आपलं कोण आहे, आपलं सगळं ग- गणगोत काय आहे सासरवाडीची. आपल्याला कसं आहे, आपले जे अं, जे भाऊ बहीण आहेत बघणारे व्हिडिओ त्यांचे फोन येतात. पण कसं आहे आपण आवर आणि ती भेटायला बी येतात भरपूर आपल्याला इकडं, असं काय नाही.
होय होय बरोबर आहे.
हां, ज्यांना खर्चच लय आतुरता आहे आपल्याला भेटायसाठी ती येतातच.
तेवढं.
हां, फक्त काय होतं की आता आपण आहे आडमार्गी.
हा हा तेवढं आहे.
आता आपण तर ही लोकेशन दिलेलं आहे, इथं लोकेशन तर आपण तर दा सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि लोकेशनमध्येच आपलं सगळं दिसतं ही. त्याच्यामुळं काय काय म्हणजे अं, हो तांब्या पडला वाऱ्याने, डायरेक्ट लोकेशनवर डायरेक्ट येतात, आज काय नाही.
बरं.
बरं चला जाऊ द्या, कसं आहे हा एकदम अं, भारी वाटलं.
बिलकुल यार.
आणि तात्या आता मा मला ग्रुपला जॉईंट येतं, कोंडू तात्या ग्रुपला जॉईंट येतं मला.
आहे की.
पण काय होतं की अं, कोंडू तात्याने काय टाकलंय ही मी बघतो, मला मग आता माझं बी काय टाकलं असेल तिथं कोंडू तात्या बघत असेल.
होय होय.
पण आता काय होतं की रिलेशनमुळे ज्याच्या मागं त्याची कामं असतात.
हा असते ती हा.
हा, मग त्याच्यामुळं बा- आता योग आलाय. बरं चला जाऊ द्या, कसं आहे, बाय बाय मग सगळ्यांना.
हो हो बाय.